नमस्कार मैत्रिणींनो, सुरेखा रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज मी तुम्हाला साईड डिश बनवून दाखवणार आहे आणि ती साईड डिश आहे सुके बोंबील. तर इथे मी 9-10 सुके बोंबील घेतलेले आहे, ते स्वच्छ निवडून कापून घेतलेले आहेत. तर मी इथे कोमट पाणी घेतलेलं आहे. आता ह्या पाण्यामध्ये आपण हे बोंबील धुवून घेणार आहोत. हे बोंबील आपल्याला 2 मिनिटं गरम पाण्यात ठेवायचे आणि मग नंतर काढून घ्यायचे याच्यामधून. आता आपण याच्यातून हे बोंबील काढून घेऊ. हे बघा, आपण हे बोंबील धुवून घेतले. आता आपण हे तव्यावर फ्राय करणार आहोत. आता आपण गॅसवर तवा गरम करून घेतलेला आहे. आता आपण ह्या तव्यात तेल टाकू. हे बघा, 2-3 चमचे मी तेल टाकून घेतले. आता आपण याच्यामध्ये हे बोंबील टाकू. आता हे बोंबील आपल्याला कमी गॅसवर फ्राय करायचे चांगले 10 ते 15 मिनिटं. हे बोंबील आपल्याला असे सतत हलवत राहायचे, नाहीतर खाली करपून जातील. हे बघा मैत्रिणींनो, 15 मिनिटं मी हे कमी गॅसवर फ्राय केले आणि हे कमी गॅसवरच फ्राय करायचे. फुल गॅसवर केले तर बोंबील तळून जातील आणि कडवट लागतील. आता आपण याच्यामध्ये मसाले टाकू. आता आपण याच्यामध्ये हळद पावडर टाकू, मिरची पावडर टाकू. आता मीठ टाकू. मीठ थोडंच टाकायचं आहे कारण बोंबील पण खारट असतात. आता हे मिक्स करून घेऊ चांगलं त्याला. हे बघा, सगळं मसाला आपल्या या सगळ्या बोंबलांना लागलेला आहे. आता हे आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. आता हे मी प्लेटमध्ये काढून घेते. आता याला आपण थंड करून घेऊ. हे बघा, आपली बोंबील इथं थंड झालेले आहे. मी तुम्हाला एक तोडून दाखवते. इतके कुरकुरीत होतात हे बोंबील. तर अशा पद्धतीने हे कुरकुरीत आणि सुके बोंबील तुम्ही पण करून बघा आणि तुमचे सुके बोंबील कसे झाले हे मला कमेंटमध्ये सांगा आणि सुरेखा रेसिपीला लाईक सबस्क्राईब करा. Thank you.